मोहळ्या फोन चांगला आहे कर.
बावधन खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या बावधनमध्ये किंवा बावधन आता एक खिलारचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि यात्रा अजून पाच सहा महिने लांब आहे, तरच आता खरेद्याच खरेद्यावर खरेद्या व्हायला लागल्यात बैलांच्या आणि यात्रेचं स्वरूप आल्यासारखं वाटायला लागले. तर एक ही नामांकित खरेदी कर्नाटकमधून आणलेली आहे. तर आता आपण मालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ, बैल खरेदी आता त्यांनी केलेला आहे, कुठून आणलाय काय त्याचे जाणून घेऊ, बैलाची पारख कशा कुठल्या जातीचा बैल आहे काय. तर नमस्कार, तर आपल्या चॅनलला आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव शिवराज भाऊसाहेब भोसले, राहणार बावधन.
हो बरं बरं आता आपला हा बैल आपण खरेदी केला तर कुठनं ह्याचा तपास कसा लागला किंवा बाबा बैलाची जात कोत ह्याबद्दल थोडंसं माहिती सांगा आपल्याला.
बैल आपल्याला घ्यायचाच होता आणि आम्ही बैलाच्या शोधातच होतो.
हां
आम्ही बैल बघाय खाली गेलो त्यावेळेस बैल बघितला आणि परत खाली गेल्यावर बैल आम्हाला दुसरा पसंत पडला नाही म्हणून हा बैल घेतला.
बर बरं आता ह्या बैलाची माहिती किंवा बाबा हा बैल इथे आहे, ती कसं काय कळलं का खाली गेल्यानंतर तपास लागतो?
खाली गेल्यावर आम्ही तिथंच गेलेलो गोट्यावर, त्यावेळेस आम्ही बैल बघितला, त्यावेळेस आम्हाला बैल पसंत पडला.
बर हां बरं आता बैल दाती कसा आहे किंवा त्याचं वय काय आहे?
दाताला आता पाचवा दात बैलाने पाडलेला आहे.
बर तर आता आपल्याकडं हे ह्या अगोदर बरीच बैल होऊन गेली वडिलांच्या, आता वडिलांचं मार्गदर्शन आहे तुम्हाला किंवा आजोबांच्या काळात, तर त्यातली एक दोन बैल तुम्हाला सांगितलेली किंवा आत्ता बैल होऊन गेली तुमच्या दावणीला, त्यातला एखादा बैल नामांकित त्याच्याबद्दल थोडंसं.
आता ह्याच्या आधी दिलेला बैल आपण कुमट्यावर आणलेला बैल नऊ वर्ष होता आपल्याकडं.
बर
बैलाने पाच सहा दुर्व्या वाढल्या.
बरं आता आपल्याकडे तो कुठल्या वयात आला होता, दुसरा होता किंवा चौथा होता?
आपण नुकताच जुळलाला आणि चाप लावून आपण आणला होता.
होय. मग त्यानंतर त्याला ट्रेनिंग वगैरे द्यायला लागलं आपलं कसं काय?
हो हो, आपण सगळं आपणच चालू केलं. म्हणजे बैल चालू नव्हता, आपण इकडं आणून शिकवलो.
पहिला आपण बैल दिलेला किंवा बैल होऊन गेली बरीच आपल्या दावणीला, त्यातला एक बैल अजून आठवतो की तो बैल पाहिजे होता किंवा बैल तो अजूनही त्याच्यासारखा बैल लागू शकत नाही.
हा, आता हा ह्याच्या मागचाच बैल, तसला बैल आपल्याला भेटूच शकत नाही.
हा
बैल एवढा विचित्र होता, बैलाला जत्राला न्यायचं म्हणलं की दहा पंधरा गडी लागायचं, बेंद्राला न्यायचं म्हणलं की दहा पंधरा गडी लागायचं. बैल लय आगाव होता.
पण आता तो आगाव होता म्हणजे पहिल्यापासूनच का आपल्याकडे आल्यानंतर त्याला ट्रेनिंग दिल्यानंतर बैल तो पारा करायला?
नाही, बैलाने आपल्या इकडचं वारं खाल्लं की बैल आगाव झाला.
म्हणजे
बैल आता कुठनं आणलेला तो बैल?
तो बैल आपण आणलेला कुमट्यातनं, कुमट्याचा संजू म्हणून कोणतरी व्यापारी आहे त्याच्याकडून.
बर. हा.
हो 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 हो. आण
आता ज्या वेळेस आपण बैल आणला त्यावेळेस बगाडामध्ये कुठं झोपला होता?
आणला त्या वर्षी बैल आपण आठ बैलीत झुपला होता. बैलाने एक नंबर काम केलं. त्याच्या दुसऱ्या वर्षी आपण बैल लगेच दुर्वीला झुपला.
म्हणजे बैलाच आपण ओळखलंच की बाबा बैल कुठं काम
ओळखलं काम बघून बैल आपण दुसऱ्या वर्षी लगेच दुर्वीला झुपला. मग तिथनं पुढं त्याचं मग ते चालूच झालं. परत चावरी दुर्वी सहा बैली.
करतो. बरं, आता बैल लय बारीक होता.
बैल बारीकच होता. बैल ह्या बैलापेक्षा बारीक होता.
हो.
बैल मापाला बारीक पण बैल पिळकाट होता. म्हणजे आपल्याला जसा लागतो तसा होता.
हा.
आपल्याकडे त्या बैलाच्या आधी बी एक बैल होता, आपण तो बी चौसा खोंड आणला होता. त्याला चौशापणात आपण दुर्वीला झोपलेला.
बर, हा.
त्या बैलाला आपल्याकडे पॅरालिस झाला, तो पॅरालिस आपण बरा केला.
हम्म.
बैल आपण निपाणीला नेला होता औषधां उपचारांसाठी. तो बैल आपण बरा केला आणि बैल आपण अनपटवाडीत विकला. तो बैल लय कामाचा होता.
तो साधारण अं, आ- आपल्या घरच्या गाईचा होता का विकत आणला होता?
नाही, आपण विकत आणला होता.
आदत वासरू होता.
हो, आदत शिवनूरच्या शिवाप्पांकडून ती वस्त्र आणलेलं आपण.
होय.
हा, ती चौशापणात आपण दुर्वीला झोपलेलं.
मग त्याला किती व- दिवसांना पॅरलेस झालं किंवा काय अचानक?
बड बडावल्यानंतर बैलाला ताकदीमुळे पॅरालिस झाला. बैलाला लय ताकद होती.
होय.
बैल तो सहा महिन्यात बरा झाला.
निपाणी.
बैलाची एक बाजू पूर्ण बंदच पडलेली, कान बिन डोळे बिळे बंद पडलेले.
मग उठायचा का नाही काय?
उठायचा सगळं चालू होतं, फक्त कान हलायचं नाही, डोळे हलायचे नाही. तो बैल आपण बरा केला.
होय. बाबा, आता आपला ह्या आद- आधीचा बैल आपण अं, लय चांगलं बगाडात काम करत होता, चांगला होता बैल, पण द्यायचं कारण काय असं की बाबा दे बैल दिला?
आमचं बंधुराज आदित्य भोसले यांनी ते मोठा बैल घेतल्यामुळे आता म्हणून आम्ही बैल दिला की आता हाय त्या बैला मागं बैल तयार झालाय, त्यामुळे आपण बैल तो दिला.
हा. हा.
आणि आता हा बैल अंडील घ्यायचा म्हणजे आता सगळ्यांना आमच्या घरात सगळ्यांकडेच बडाव बैल आहे, अंडील बैल नाही. त्यामुळे म्हटलं आपणच अंडील बैल घ्यावा म्हणून अंडील बैल घ्या.
हम्म. पण आता प्रत्येकाला वाटतं की यात्रा आली की यात्रेच्या अगोदर नवं जुनं झालं पाहिजे किंवा त्याशिवाय अं, चर्चेत राहत नाही की सहा महिन्याला किंवा दोन वर्षाला बैल बदलायचा, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, असं काय नाही, पण आपल्याकडे वस्तू होती अशी की ती नऊ वर्ष आपण वापरली.
हा.
त्याच्यावर परत असं वाटलं की आता नाही बस, आता दुसरा बैल घ्यावा म्हणून आपण बैल बदलला. आणि असं बी त्याच्या मागं तो बैल तयार झालेला, त्यामुळे बैल आपण दिला. बाकी काय विषय नाही.
बरं, आता स- बरं, आता असं वाटू नाही तुम्हाला की बाबा पहिला बैल अजून आपल्याकडे थोडे दिवस ठेवायला पाहिजे होता?
नाही तसं वाटणार की त्याची उणीव जत्रत बसणार, बेंद्रात बसणार, त्याच्या एवढा त्याच्यागत बैल भेटूच शकत नाही, त्याच्या एवढं काम करूच शकत नाही. करणार की, पण त्याच्या एवढी नाही, त्याला ती मनाची ओढ होती. मी हो तसा बैल होतो.
शंभर बैला ते एखादा बैल असा होऊन जातो.
आता आम्ही एवढी बैल खाली बघितली, तसला बैल बघण्यात बी नाही आला आमचा. बैल बारीकच होता पण गाड्यात लई बैलाला पेळ. बैलाला गाडा म्हणलं की बैल थांबायचाच नाही.
आपण बैल बागाड्याच्या बैला झोपलेला सरकारी दवाखान्यापाशी, तिथनं बैल बैलाभर दोन तीन बैल बदलली, तिथनं बैल आपण डायरेक्ट देवळातच सोडला बागाड्याच्या बैला.
म्हणजे पहिल्यांदाच गाडा भैरोबाच्या मंदिरापर्यंत आलाच,
हो, पहिल्यांदा भैरोबाच्या देवळा पुढं गाडा नेला बैल आपला, बैल आमची म्हणजे बागाड्याची बैल होती तेवढी बैल पहिल्यांदा गाडा देवळापर्यंत नेला त्याच बैलाने.
तेवढीच बैल होऊन जातील की बैल आतापर्यंत तीनशे वर्षाच्या इतिहासात.
हा, इतिहासात पहिल्यांदा गाडा त्या बैलांनी नेला. गाडा गोंधळाच्या घरापाशी सोडल्यावर तिथनं हातावरच नेत होती, पण त्या वर्षी बैलांनी बैलावरच गाडा नेलेला, सहा बैलावर गाडा देवळापाशी नेला.
बरं, आता ह्या अगोदर सकाळचाही बैल आपण खाली झोपला होता का त्यावेळेस?
हो, त्या वेळेस नव्हता झोपला, त्या वर्षी नाही झोपला, फक्त बागाड्याच्या बैलात झोपला.
फक्त बगाड्याच्या बैलात आपण ठेवला. मग एवढा बैल बुजीर असून बी आपण दुर्वीत घातला की बाबा गाडा एखाद्या वेळेस खाली दाबल किंवा रस्त्याला.
नाही दाब बैलांनी गाडा दाबला की पण धरणारे आता असतातच की आपली पोरं आमच्या घरातले धरणारे असतात, त्यामुळे नाही काय वाटत.
हम्म हम्म
आगाव बैल आता आपल्याला आगाव बैलाचं एवढं काय वाटतच नाही, कारण सगळ्यांकडेच आगाव बैल आहे गावात, हलका बैल कोण पाळतच नाही.
नाही, आता ह्यो बी मार्क आहे बैल, त्याचे व्हिडिओ आता व्हायरल झाल्यात, त्यानं उड्या बिड्या घेतलेल्या किंवा मार्क आता इथं आल्यानंतर बी गाडीत उतरल्यानंतर.
आप आपल्या हातावर, आपल्या आपल्या मनावर, आपल्या हातावर ना आपण बैल सांभाळतो कसा काय कसा, आपण जीव लावण्या होय, बैल जेवढा जीव लावेल तेवढा बैल माणसाळतो.
बरं, आता किती दिवस झाला आणलेला बैल?
आजचा बैलाला चौथा दिवस आहे.
तरी बी तुम्ही आता एका कासऱ्या किंवा बिना कासऱ्याचा धरलाय किंवा आता त्याला फक्त अलगूज आहे, त्याला माहिती की बाबा पायानं बी तुडवून मारू शकतो, त्याला मारायचं असतं तरी पण एक दोन चार दिवसात डेअरिंग किंवा त्याला लळा लावणं ही बी जमलं पाहिजे.
नाही नाही तसं मारत नाही, तसं तो आपल्या आता बाहेरचा माणूस आला की बैल मारतोय की, आणि मी आलो की मला शिंग हलवत नाही, मारत बी नाही.
हा, बरं, आता नव्या दावणीला तो खातोय का?
हो खातोय, आणल्यापासून खायला लागला, तसलं त्याचं काय नाही.
म्हणजे त्याला करामते. आता गुरु आपल्याकडे किती साधारण,
आपल्याकडे आता एकच गाय आहे
आणि त्या जोडीला एक गाय आणि आपला बैल.
बैल
बरं, आता त्याला रती पाणी खाल्ला कसं काय खातोय?
खातोय, दोन दिवस खाल्ला आणि असं जरा बाहेर बिर कमी खातोय, करमना अजून अजून तिथं चार बैल होती, बैलातला बैल, त्यामुळे आता तेवढं फार होणार, दुसरा काढणार पण नाही काय हिल जागेवर खातोय, लागलाय खायला.
हा, म्हणजे कमी खातो करमाना त्याला थोडक्यात, कारण तिथं बी पाच सहा बैल असणार आहेत. हम्म. बरं, आता तिकडं काय खाया होतं तुम्ही काय बघितलं किंवा त्या बैलाला ह्या बैलाला तिकडं वेगळं काय होतं, आता आपल्याकडं वेगळं?
तिकडं आता आपल्याकडे ते सातू, आपल्याकडे तिकडं सातू, शेंगदाणा पेंड, मका भरड ती होतं, पण आता आपल्या इकडं सातू नाहीत ना, आपल्या इकडे गहूच आहे, त्यामुळं आज खाण्यात फरक पडतोय.
हा. हम्म.
आणि त्यांचं काय व्हायचं, ते जरा थोडं सुग्रास द्यायची बैलाला, आता ते आपल्याकडे देऊन चालत नाही.
तुम्ही विचारलं का सुग्रास का देताय म्हणून?
ते म्हणला ते वासाने रतीब खात्यात म्हणून सुग्रास द्यायचं, पण ते आपल्याला नाही ना चालत, बैलाचं पाय भरून येते, कमी चालतो.
हा. हम्म.
आणि त्यात बैल झुपलाला नाही, आपण आणून झुपला, चालतोय चांगला, चालू केला.
बरं, आता तुम्ही गाडीला बी झोपला किंवा वावरात बी पानाय झोपला, तर काय त्याला ट्रेनिंग द्यायला लागलं का?
ट्रेनिंग आमच्या जोडीदारांचा बैल आहे ना वर, आपला घरचा मोठा बैल आहे जोडीदारांचा, रेचाक बैल आहे, त्यामुळे टेन्शन नाही, हलून देत नाही, त्यामुळे चालू करायचं आपण.
ट्रेनिंग बर, कुणाचा बैल आहे?
सुनील पाटणे म्हणून मयूर पाटणे मित्र आहे माझा मातेरवाडीचा, त्याचा बैल आहे.
बर बर, त्या बैलावर आपण झोपलो होता.
हो झोपल्याला, काल झोपल्याला.
बरं, कसा चालला, काय अनुभव काय? पहिल्यांदाच आपण आता खोंड घेतलाय.
नाही स एवढी मी खोंड बघितली चालू कराय, ताप शिवळं द्यायला, झोपून द्यायला, तसलं त्याचं काय नाही, पळापळी नाही, बेहणे नाही, काय नाही, सरळ चालतोय, फन धरून चालतोय, कासऱ्याची गरज नाही, काय नाही, म्हणजे टेन्शन नाही, पळापळी नाही, काय नाही, काय नाही, सहज चालू झालं.
हा, बरं, सहज चालू झाला. तर आता त्यांचे मित्र आहेत, तर आपल्या चॅनलला त्यांचं माहिती करून घेऊ. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव मयूर सुनील पाटणे.
बर, म्हणजे आपल्याच बैला बरोबर झोपला होता.
हो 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 कालच झोपला होता.
बर,
एक नंबर चालतोय आता गाडीला.
तर आता मित्रांना बैल घेतलाय, तुमच्यावर काय जबाबदारी टाकली की बाबा आपल्या बैलावर ट्रेन करायचं?
हो, तर म्हणलं किती पण ताप झाला तरी आपल्या बैलावर त्याला चालू करायचा आणि एक नंबर चालतोय, त्याला कुठलाही ताप नाही, काय नाही.
तर आता घेताना मित्रांना सांगितलं असेल आपल्याला बैल घ्यायचा, तुम्ही गेलता का त्यांच्याबरोबर का नाही?
हो हो घ्यायच गेलो नव्हतं, पण घ्यायच्या वेळेस सौदा व्हायच्या आधी त्याचा मला फोन आला होता, असं असं बैल घेतोय मी.
बर, मग काय सांगितलं तुम्ही?
काय म्हणलं, चांगला आहे बैल, घे घेऊन टाक.
तर आपला बैल कुठनं घेतलाय काय?
आपला बैल बघा पुसेगाव मधून घेतला होता, वामन शेठ गायकवाड यांच्याकडून आपण एक जत्रेच्या आधी महिनाभर घेतला होता बैल.
बर, किती साधारण वर्षाचा बडाव आहे?
हा, आता वगैरे पाच सहा वर्षाचा बडावा असेल.
बर, साधारण यंदा आपल्याकडे वर्ष झालं.
हो, आता वर्ष होईल, बगाडाच्या आधी एक वर्ष होईल.
गप गप
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार.
गप गप,
आणि
अरे.
हो
अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बावधन खिलार पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा, शेअर करा.
चल ये.
धन्यवाद.